नमस्कार मित्रांनो, पारू 11 ऑगस्ट प्रोममध्ये पारूला कोंडलं म्हणून दिशा आणि दामिनी खूप खुश असतात. पण आदित्य जातो आणि पारूला बाहेर काढतो. तिच्याकडे बघत म्हणतो, पारू खूप सुंदर दिसतेस. इकडे आईला शोधते पण पारू कुठेच दिसत नाही. ती दिशाला बोलवते. दिशा म्हणते, हा सासू मॉम. आईला म्हणते, दिशा अगं पारू कुठे गेली? ती कुठेही दिसत नाही. दिशा म्हणते, सासू मॉम असेल इथे कुठेतरी, don't वरी, येईल ती. मनात म्हणते अहिल्या किर्लोस्कर, आता पारूची वाटच बघत बसा. तेवढ्यात पारू कळशी घेऊन पळत येते. आईला म्हणते, पारू अगं तू होतीस कुठे? इथे किती छान खेळ खेळतात आणि तू गायब. पारूला बघून दिशा आणि दामिनीचा चेहराच पडतो. पारू म्हणते, दिव्याई तुमच्यासाठी ना ही कळशी आणायला गेले होते. आता अहिल्या कळशीकडे बघते तर पारूने दिव्याईसाठी कळशी छान डेकोरेट केलेली असते. पारू म्हणते, अहो हा खेळ तुम्ही पण खेळणार आहात ना? आता अहिल्याचा चेहरा पडतो. पारू म्हणते, घ्या घागर घुमा. आता अहिल्या रागात उठते. आदित्य, प्रीतू, प्रीतम आणि मोहन चुरून बघत असतात. अहिल्याला बघून ते पण घाबरतात. पण दिशा आणि दामिनीला खूप आनंद होतो. सगळ्या बायका खेळ खेळत असतात. दामिनी ओरडते, ए थांबा थांबा. दिशा म्हणते, तू सासूमामला खेळायला सांगते? आईला निघून जाते. दामिनी म्हणते, वहिनी. पण आईला काय ऐकत नाही. दामिनी सगळ्या बायकांना म्हणते, असं काय बघताय, चला निघा आता, हा खेळ काय होणार नाही. बायका जायला लागतात. तेवढ्यात आईला ओरडते, थांबा. आता सगळ्या आईल्याकडे बघतात आणि चकित होऊन जातात. आईल्याला असं बघून सगळ्यांनाच आनंद होतो. मंगळागौरीचे खेळ खेळण्यासाठी ती पण छान आवरून येते. हे खेळ खेळण्यासाठी अहिल्याला आतापर्यंत कुणीच बोललेलं नसतं. पहिलीच पारू अशी असते की जी अहिल्याला बोलते आणि अहिल्याच्या मनातलं बाहेर येतं. पण दिशा आणि दामिनी चांगल्याच तोंडावर पडतात. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.